काय दिलंय? आनंद करा ना हो. त्या घबाडामध्ये तुमचा जीव नाही, त्या संततीमध्ये तुमचा जीव नाही, त्या धनामध्ये तुमचा जीव नाही, तर तुमचा जीव कशात आहे? दुसरं एक घबाड आहे, पण बायबल त्याला घबाड नाही म्हणत, धन म्हणत नाही. आपल्या पोटच्या पोरांनाच देवाने ही उपमा दिलेली आहे. हे तुझं धन आहे, संतती, लेकर तुझे धन आहे, त्या धनाकडे तू लक्ष दे. असं म्हणलं नाही प्रॉपर्टीकडे लक्ष दे, धनाकडे लक्ष दे, धनाकडे लक्ष दे, लेकरांकडे लक्ष दे, लेकरांची काळजी घे, लेकरांना लहानसं मोठं कर, लेकरांना सांभाळ, त्यांना खाऊ पिऊ घाल, त्यांना मार्गदर्शन कर, त्यांना शाळा शिकव, XYYZ सगळं काही त्यांना शिकव. त्या धनाकडे माणसाचं लक्ष आहे का? ते धन कुठं टाकून जाते? टाकतात का नाही? मरियाबाई गेली होती तिकडं त्या काळामध्ये, येशूला तिकडे सोडून आली, धनाला सोडून आली का नाही? येशू तिकडे फिरत होता. हे दोघं जण नवरा बायको आले पाठीमागे. धन कुठे आहे? नंतर काळाने पाहिलं तर आमचं पोरगा आमच्या जवळ नाही, आमचं धन आमच्या जवळ, जीव खालीवर खालीवर व्हायला लागला आणि परत पाठीमाग पळत सुटले. ज्यांना लेकरं नाही त्यांची परिस्थिती विचारा. ते लेकरं होण्यासाठी त्या आया कुठं कुठं काय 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 करत नाही. इच्छा नाही त्या आयांची, फक्त मला लेकरू व्हावा, मुलगा व्हावा किंवा मुलगी व्हावा, पण झालीच पाहिजे. त्याच्यासाठी प्रयत्नावरती प्रयत्न आहे आणि पैसा ओतण्यासाठी लोक तयार आहेत, पण त्यांना काय अजून देवाने त्यांची कुस वाहती केली नाही. पण ज्यांना झाले त्यांच्या पोरांकडे पहा जरा, त्यांच्या संततीकडे पहा जरा, त्यांची संतती काय करत आहे. जगातल्या लोकांचं सोडा, पण ख्रिस्ती आईने आपलं कर्तव्य पार पाडणं फार महत्वाचं आणि फार गरजेचं आहे. तुम्हाला दिलेल्या लेकरांकडे तुम्ही लक्ष द्या. ते छोटे असू द्या, ते वाढत आहेत, पोसत आहे, त्यांना सगळ्या गोष्टीची काळजी तुम्ही घेता, पण महत्वाची गोष्ट आहे त्यांना देवाचा शब्द पण शिकवायला विसरू नका. भविष्य काळामध्ये ते लेकरं तुमच्यासाठी माझ्यासाठी आशीर्वादित होणं गरजेचं आहे. म्हणाल का आमेन? गरजेचं आहे का नाही? पुढं काय दिलंय वचन? 4 वचन.
तरुणपणाचे मुलगे हे वीराच्या हातातील बाणाप्रमाणे आहेत.
तरुणपणाचे मुलगे कशासारखे आहेत? वीर. कोणला म्हटलंय वीर? योद्धा. बाणाप्रमाणे आहे. कसे आहेत? काय वळण लावतो आम्ही त्या लेकरांना, याच्याकडे लक्ष द्या. काय शिकवतोय लेकरांना, त्याच्याकडे लक्ष द्या. पबजी कशी खेळायची शिकवा त्यांना, है ना? मोबाईल मधून कुठं काय जायचं, तू खेळ मोबाईल, मी प्रार्थना करते तोपर्यंत. बस. मोबाईल देतात लेकरांच्या हातामध्ये आणि ती मुलगी मोबाईल खेळत बसते, तो मुलगा मोबाईल खेळत बसतो आणि आई गुडघ्यावर येऊन तिकडे प्रार्थना करते. काय होईल भविष्यामध्ये? थोडा विचार करा. एक शक्तिशाली आई, ख्रिस्ती आई असं करू शकत नाही. मोबाईलला बाजूला आणि ती बाजूला तिच्या लेकराला घेऊन ती देवाच्या उपस्थितीत आली पाहिजे, देवाच्या उपस्थितीत बसली पाहिजे. असं आपलं लेकरू बनवा, असं आपलं लेकरू तयार करा, एक योद्ध्यासारखं, वीरासारखं. जसं जगामध्ये आपण पाहतो सीमेवरती, मी आता पाहिलं एक मुलगा भरती झाला आणि मला वाटतं 4-5 वर्ष झाले असतील त्याला भरती होऊन. त्याने कसा लहानसा मोठा केला त्याला माहिती आहे, तो मिलिटरीमध्ये भरती झाला आणि त्याचं लग्न केलं. लग्न झाल्यानंतर बॉर्डरवरती तो मुलगा आहे आणि लग्न होऊन तिसरा दिवस झाला आणि त्या मुलाला परत बॉर्डरवरती बोलवलं. आईने मागचा पुढचा विचार न करता त्या तरुणाला, त्या वीराला त्या ठिकाणी बॉर्डरवरती तिसऱ्या दिवशी पाठवलं. लग्न झालेल्या मुलाला, जो महिन्याची सुट्टी टाकून आला होता. देशासाठी जर एक आई असं कर्तव्य पार पाडू शकते तर त्या आईपेक्षा तुम्ही फार बलवान आई आहेत, लक्षात ठेवा. घरापासून तर देशाला सांभाळण्यापर्यंत, देशाची काळजी घेईपर्यंत तुम्ही आम्ही रात्रंदिवस गुडघ्यावरती प्रार्थना करणारे आई आहे.
हे फार महत्वाचं आहे. म्हणून आपल्या लेकराला असा वीर बना, त्याला असं घडवा, असं बनवा, असं तयार करा, असं त्याला उभा करा. हे ज्यावेळेस तो उभा राहील, लोक तुमच्याकडे माझ्याकडे पाहून म्हटले पाहिजे, हा हा काय मुलगा तिनं घडवलाय, वाह काय मुलगा तिना उभा केलाय. तर मजा आहे त्या मुलाकडे पाहून लाईफ मध्ये, जीवनामध्ये. वचन 5.
ज्या पुरुषाचा भाता अशांनी भरला आहे तो धन्य.
ज्या पुरुषाचा भाता कशाने भरला आहे? अशाने म्हणजे कशाने नेमकं? ओ हालेलुया. हे जीवन कशाने भरलं पाहिजे? आध्यात्मिक जीवनात स्ट्रॉंग तुमचे आणि माझे पाहिजेत. बायबल सांगते तो मनुष्य धन्य आहेत ज्याचे लेकर देवाच्या वचनामध्ये मुळावलेले आहेत आणि त्याचे लेकर धन्य आहेत आणि त्याचे आई वडील पण धन्य आहेत. हे जीवन देवाच्या वचनाने भरू द्या आणि आपल्या लेकराला पण ठासून ठासून देवाचं वचन भरा. जसं मटण खाऊ घालतात, बिर्याण्या खाऊ घालतात ना, तसे हे मटण पण त्यांना खाऊ घाला. वचन, गाणे त्यांना घाला. हालेलुया. हे फार महत्वाचं आहे. तो म्हणला पाहिजे समोरचा व्यक्ती कशाने भरलाय राहो, हे पोरग कशाने भरला आणि याचं जीवन बघा. तो पोरग पहा, ती पोरगी पहा आणि हे पोरग पहा. भरा आपल्या लेकराला देवाच्या वचनाने भरा, देवाच्या गीताने भरा, देवाच्या आराधनेने भरा, देवाच्या उपासनेने भरा, देवाच्या आज्ञा पाळनाने भरा. तुमच्यासाठी ते लेकरू फार आशीर्वादित होईल. पुन्हा जाऊया तीताच्या पुस्तकाकडे. इथपर्यंत कळालं का तुम्हाला? येस किंवा नाही? ख्रिस्ती आईला हे समजणं गरजेचं आहे की माझा मुलगा मला कसा घडवायचा आहे. तीताचं पुस्तक 2रा अध्याय वचन क्रमांक 4.
त्यांनी तरुण स्त्रियांना असे शिक्षण द्यावे की त्यांनी आपल्या नवऱ्यांवर व मुलाबाळांवर प्रेम करावे.
काय करावे? हे शब्द या ठिकाणी आलेला आहे युनानी शब्द. कोणता शब्द? युनानी शब्द. आणि याला म्हटलेला आहे फिलेते कोनोस शब्द जरा कठीण आहे, पण त्याला म्हटलं गेलेलं आहे फिलोते किनोस असा शब्द त्याला युनानी भाषेमध्ये वापरण्यात आलेला आहे की आईने आपल्या मुलांवर प्रेम करावं. काय करावं? यासाठी हा शब्द युनानी भाषेमध्ये वापरला गेलेला आहे. भर दिलाय, प्रेम कर आपल्या मुलावर, प्रेम कर आपल्या मुलावर, प्रेम करा आपल्या मुलावर. म्हणून ख्रिस्ती स्त्री एक शक्तिशाली स्त्री आहे आणि ती तिचं जे जीवन आहे, तिचं कॅरेक्टर आहे किंवा त्याचा रोल आहे त्या स्त्रीचा प्रत्येक वेळेस वेगवेगळा आहे. हवेचा रोल बघा तुम्ही, बरोबर आहे. सारेचा रोल पहा तुम्ही. सारेच्या नंतर तिची सून, काय नाव आहे तिचं? इसाकाची बायको रेबेकाचा रोल पहा, आहे ना. असे तुम्ही त्यांची भूमिका जर बायबलमध्ये जर पाहिली तर तुमच्या आणि माझ्या लक्षात येईल, एक ख्रिस्ती आई साधारण नाहीये. एक ख्रिस्ती आई सगळ्या कामामध्ये पुढे असते. घरापासून स्टार्ट करा, कोणत्या कामात एक आई कमी मला सांगा. तिला हे काम येत नाही, ते काम येत नाही, ते करता येत नाही, हे करता येत नाही, असं आहे कोणी? म्हणून देवाने आदामाला ती दिली होती. खांद्याला खांदा लावून हेल्पर, मदतगार, सहाय्यक म्हणून ती आई दिली गेली होती. तिला हवा म्हटलंय, जननी म्हटलंय, माता म्हटलंय तिला, या जगाची आई म्हटलं गेलेलं आहे तिला, जननी आई. तिचा रोल तुम्ही आणले पहा, तिची भूमिका तुम्ही आणली पहा, कशात माग नाहीये. आज पण बघा जगामध्ये कुठली स्त्री माग नाहीये. शेतात तर शेतात काम करील, नोकरी तर नोकरी, विमान चालायला म्हटलं तर विमान चालायला, पोलिसाची वर्दी म्हटलं तर पोलिसाची वर्दी, मिलिटरीची म्हटलं तर मिलिटरीची वर्दी आहे, गाडी चालवायची म्हटलं तर गाडी चालवणार, रिक्षा म्हटलं तर रिक्षा चालवणार, रंगाडा म्हटलं तर रंगाडा चालवणार. कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्ही आणि पहा तो आजची स्त्री माग नाहीये. सरपंच पण आहे, आमदार पण आहे, खासदार पण आहे आणि मंत्री पण आहे.
मागे एक स्त्रियाची. मग असं आहे का, जी स्त्री मंत्री झालेली आहे तिने आपलं घरदार सोडून दिलाय, ती पोरांकडे पाहत नाही, परिवाराकडे पाहत नाही, कुटुंबाकडे पाहत नाही, असं आहे का? नाही ना. मग तसंच ख्रिस्ती आईने देखील आपलं कर्तव्य, आपली भूमिका प्रामाणिकपणे आपल्या मुलांसाठी बजावली पाहिजे. काही आई फक्त प्रार्थना करतात. काय करतात? आणि मुलगा म्हणतो, आई जेवायला दे ना मला, थांब ना मला प्रार्थना करू दे ना आता, काय तुला एवढी भूक लागली काय? काही आया असं बोलतात. अशा आयांचे एक एक उदाहरण तुम्ही आम्ही घेतले ना, खाण्याविषयी, पिण्याविषयी, कपड्याविषयी, याच्याविषयी, त्याच्याविषयी, त्या लेकरांनी नुसती धूस पूस धूस पूस करतात. बायबलमध्ये लिहिलं आहे की इफिसच्या पुस्तकामध्ये, आई बापांनो आपल्या मुलांना चिरडीस आणू नका तुम्ही. आणि त्यांनी भाकर मागितली, तुम्ही आई भाकर नाही काढून घालणार का? मग रस्त्यावर भीक मागून तो खाणार का? आईला हे समजत नाही की आपल्या लेकराला भूक लागल, तो आता सकाळी उठलाय, थोड्या वेळात त्याला जेवण लागल, मग दोन भाकरी थापा ना, भाजी करा ना, करून ठेवा ना, त्याला भूक लागली तर तो खाईल ना. पण ते पण आईला सांगावं लागतं, ते पण बोलावं लागतं आईला. ही कोणती आई? काय लेकरांना, आयांना लेकर सांभाळता येत नाही, पालन पोषण करता येत नाही, त्यांना खाऊ घालता येत नाही, त्यांना दूध पाजता येत नाही, अशा पण आहे. तर देवाची कृपा आहे की त्यांचा पती त्यांच्यावर प्रेम करून त्या मुलाबाळांना थोडं हँडल करतो, मदत करतो, तिला ऍडजस्टमेंट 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 करत पुढं पुढं घेऊन जातो. मग त्या स्त्रियांनी असंच करायचं का? नाही, नवरा लई प्रेम करतो माझ्यावरती, मग चालू द्या पुढं तसंच. आणि सुधरा नाव. एक धार्मिक स्त्री असं नाही करू शकत. तिची भूमिका तिना पार पाडली पाहिजे. घरातल्या वेळेस घरातली भूमिका, प्रार्थनेच्या वेळेस प्रार्थनेची भूमिका करा, संदेश सांगायच्या वेळेस संदेशाची भूमिका करा, बाजार आणण्या वेळेस बाजारची भूमिका करा. जे जे स्त्रियांना करता येतं ते ते स्त्रियांनी केलं पाहिजेत ना. येशू मसीह की हे फार महत्वाचं आणि फार गरजेचं आहे. आणि हे जर नाही केलं तर काय उपयोग आहे मग? येशू प्रभू की. पहा निर्गमचं पुस्तक 6वा अध्याय 6वा आणि 7व वचन.
वाचा निर्गम 6:6-7.
अरे आळशा, मुंगीकडे जा, तिचे वर्तन पाहून शहाणा हो. तिला कोणी धनी देखरेख करणारा किंवा
हॅलो, निर्गम.
मी तुम्हास आपली प्रजा करून घेईन.
मी तुम्हाला आपली प्रजा किंवा आपले लोक करून घेईन
आणि मी तुमचा देव होईन.
आणि मी तुमचा देव होईन.
म्हणजे तुम्हास मिस्राच्या ओझ्याखालून,
म्हणजे तुम्हाला मिस्रातून किंवा फारोच्या गुलामगिरीतून
काढणारा मी तुमचा देव परमेश्वर आहे.
मी काढणारा तुमचा देव परमेश्वर आहे.
हे तुम्हास कळेल.
हे तुम्हास कळेल. कुठं होतो आम्ही एकेकाळी? पापाच्या गुलामगिरीमध्ये. कुणी काढला आम्हाला? प्रभू येशू ख्रिस्तानं. आमेन. आता पापापासून आपण मोकळे झालो. आपण देवाचे लोक होतो का? ख्रिस्ताचे लोक होतो का? नाही. आमच्या पूर्वजांना भटकवलं म्हणून आम्ही पण भटकलो गेलो. आमचा पूर्वज पापामध्ये गुंतला गेला किंवा अडकवला गेला आहे ना, किंवा पडला गेला किंवा जाळ्यात सापडला, तर आम्ही पण जाळ्यात सापडलो. पण तुम्हाला आणि मला मुक्त करण्यासाठी देवानं काय प्रेम केलं, देवाने काय प्रीती केली, याकडे लक्ष द्या. आणि हे विसरू नका की मी कुठं होतो, मी कुठं गुंतलेलो होतो आणि मला प्रभू येशू ख्रिस्ताच्या कृपेने कसं बाहेर काढलेलं आहे त्या गुलामगिरीतून पापाच्या. आणि तो आमचा प्रभू नव्हता, तो आमचा देव नव्हता, तरी देखील तो आमचा देव झालाय आज. त्याने तुम्हाला आणि मला त्याची प्रजा म्हटलंय. तो म्हणतो हे माझे लोक आहेत, ही माझी प्रजा आहे, हे माझे मुलं आहेत. वाव, देवाने तुम्हाला आणि मला शब्द दिलाय, मी त्याचा आहे. आणि कुणी केलंय तुमच्यासाठी माझ्यासाठी असं कार्य, उत्तम कार्य, उत्तम काम, या जगामध्ये इतिहासामध्ये नोंद नाही असं काम बायबल सांगतं देवाने तुमच्यासाठी माझ्यासाठी केलं प्रभू येशूच्या नावाने. वचन 7.
मी तुम्हास आपली प्रजा करून घेईन आणि मी तुमचा देव होईन, म्हणजे तुम्हास मिस्राच्या ओझ्याखालून काढणारा मी तुमचा देव परमेश्वर आहे, हे तुम्हास कळेल.
हे तुम्हास कळेल. आता आहे का आम्ही गुलामगिरीमध्ये? आता आम्ही स्वतंत्र आहोत. शेजाऱ्याला म्हणा, तू स्वतंत्र आहेस, तू मोकळा आहेस. आता तुम्हाला खाऊशी वाटाल तर तुम्ही खाणार का नाही? जाऊशी वाटाल तर जाणार की नाही? झोपूशी वाटेल झोपणार किंवा नाही? आता तुम्ही कोणी म्हणणार नाही तुम्हाला उठ तिथून.
कुणीच म्हणणार नाही. का नाही म्हणणार? प्रभू येशूने तुम्हाला स्वतंत्र केलं आहे. तुमच्यावर आज दडपण नाही, तुमच्यावर आज भीती नाही, तुमच्यावरती आज जबरदस्ती नाही, तुमच्यावरती आज जुलूम देखील नाहीये. कारण प्रभू येशू ख्रिस्ताने त्याचं प्रेम स्वर्गातील आई या नात्याने प्रगट केलेलं आहे. जगातील आई तुम्हाला कदाचित पापातून सोडू शकत नाही, श्रापातून सोडू शकत नाही, आजारातून सोडू शकत नाही किंवा कैदेतून सोडू शकत नाही किंवा जेलमधून मुक्त करू शकत नाही. XYZ यादी. पण त्या ख्रिस्ती आईने, ख्रिस्त गुरु माऊली माझी, ख्रिस्त गुरु माऊली, हाकेल सरशी माझ्या ती धावली. जी आई मदत करू शकत नाही, भाऊ मदत करू शकत नाही, ताई मदत करू शकत नाही, त्या गुरु माऊलीने तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी केलं आहे. तुम्ही आणि मी हे विसरलो का? काय केलं त्या ख्रिस्त गुरु माऊलीने तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी? त्याचं प्रेम घेऊन या जगामध्ये आला आणि त्याचं प्रेम त्याने तुम्हाला आणि मला प्रगट केलंय, म्हणून तुम्ही आणि मी या ठिकाणी.